आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राज्यशासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर. जिंतूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकरी व नागरिकांना मोठा फटका बसला असून या पार्श्वभूमीवर पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी चोवीस सप्टेंबर बुधवार रोजी जिंतूर तहसील कार्यालयात नैसर्गिक आपत्ती आढावा बैठक घेतली. नुकसानग्रस्तांना कोणत्याही प्रकारचा विलंबशिवाय मदत व नुकसान भरपाई मिळेल हेच आमचे प्राधान्य आहे, असे आश्वासन त्यांनी या दिले. बैठकीस उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, जिंतूर तहसीलदार राजेश सरवदे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, गटविकास अधिकारी मानकर, तालुका कृषी अधिकारी घुगे, नगरपालिका मुख्याधिकारी दंडवते, पोलीस निरीक्षक सरवदे व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश बोराडकर उपस्थित होते. तहसीलदार सरवदे यांनी पिकांचे नुकसान, घरांचे पडझड व जनावरांच्या मृत्यूबाबत सविस्तर माहिती सादर केली. पालकमंत्र्यांनी कृषी विभागाला बागायती व फळबागांचे पंचनामे तत्काळ करण्याचे आदेश दिले. तसेच पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना योग्य मदत मिळावी यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. बैठकीनंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन थेट नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली व शेतकरी महिलांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. या संकटात राज्य शासन शेतकऱ्यांच्या पूर्ण पाठीशी उभे आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. जिंतूर तालुक्यातील धोकादायक शाळा व अंगणवाडी इमारतीसाठी पर्यायी व्यवस्था व अहवाल मागविण्यात आला. सिंचन विभागाने तलावांची तपासणी करून नुकसान भरपाईसाठी तातडीने कारवाई करावी असे निर्देश दिले. शिवाय एकशे एकोणसत्तर किलोमीटर व चार मोठ्या पुलांची दुरुस्ती लवकर करण्याचे आदेश देण्यात आले. भोगाव, कुंभारी, मारवडी येथील अपूर्ण पंचनामे त्वरित पूर्ण करण्याचेही निर्देश दिले. बैठकीत पत्रकारांनी जिंतूर शहरातील वीज पुरवठ्याबाबत तक्रार मांडली. यावर महावितरण अधिकाऱ्यांनी डी पी व फ्यूज बॉक्स दुरुस्तीनंतर महिन्याभरात विजेचा पुरवठा सुरळीत होईल असे आश्वासन दिले. दरम्यान पुढील आठवड्यात अधिक पावसाचा अंदाज असल्याने सर्व यंत्रणा सतर्क राहाव्यात आणि कोणताही अधिकारी कर्मचारी सुट्टीवर जाणार नाही याची काळजी घेण्याचे आदेशही परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी दिले.
पूल वाहून गेलेला आहे. त्याच्यानंतर मोठा ते गोटा तांडा, तिथला पूल वाहून गेलेला होता, त्याही टाकून हे केळा ते सावंगी म्हाळसा फार.
खानापूर फाट्यावर स्थलांतरित होत असलेल्या दारू दुकानास नागरिकांचा विरोध. परभणी शहरातील बसमत रोडवरील खानापूर फाटा येथे दारूचे दुकान स्थलांतरित होत असलेल्या दुकानास खानापूर फाटा येथील प्रभाग क्रमांक पंधरा व चार प्रभागातील नागरिकांनी विरोध केला आहे. ज्या ठिकाणी दारूचे दुकान बसणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळे आहेत, याचबरोबर शाळा व क्लासेस आहेत. त्यामुळे येथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येतात. जर येथे दारूचे दुकान आले तर विद्यार्थ्यांना तसेच मंदिरात येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा मोठा त्रास उद्भवणार आहे. त्यामुळे खानापूर फाटा येथे होत असलेले दारूचे दुकान इथे स्थलांतरित करण्याऐवजी इतरत्र स्थलांतरित करावे अशी मागणी आज दिनांक पंचवीस सप्टेंबर गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे करण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक पंधरा व चार मधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे शिवारातील ढगफुटी सदृश पावसाने पिके उद्ध्वस्त होऊन हातातोंडाशी आलेला घास भुईसपाट झाला. या नुकसानग्रस्त पिकाची पाहणी करण्यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आज दिनांक पंचवीस सप्टेंबर गुरुवार रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर आले असता पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे गावातील शेतकऱ्यांच्या थेट बांधावर पोहोचले. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि मदतीचे आश्वासन दिले. गोदावरी नदी पात्राची पाहणी केली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी नदी पूल व इतर समस्या सोडविण्याची मागणी केली. मंत्र्यांनी आश्वासित करून शेतकऱ्यांना धीर दिला व मदतीचे आश्वासन दिले. यावेळी गंगाखेड मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार विजय भांबळे, गंगाखेड उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार माधव बोथीकर, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी व संबंधित गावचे ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अष्टभुजा देवी मंदिरात नवरात्र निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. परभणी शहरातील अष्टभुजा देवीचे मंदिर हे फार जुने असून येथे दरवर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतो. मंदिरात पहाटेपासूनच भाविक भक्त दर्शनासाठी येतात. दैनंदिन कार्यक्रमात सकाळी पाच वाजता देवी पूजा व सात वाजता देवीची आरती होते. यानंतर दुपारच्या वेळी हवन, आरती, सप्तशती पाठ, भजन, कीर्तन होतात व यानंतर आलेल्या भाविकासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. तसेच महिला मोठ्या भक्तिभावाने अष्टभुजा देवीचे दर्शन घेऊन नवसी बोलतात. तर विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतो. नवरात्रीनिमित्त सुरू असलेल्या नवरात्र महोत्सवासाठी अष्टभुजा देवी मंदिराचे व्यवस्थापक, विश्वस्त मंडळ व गांधी पार्क मित्रमंडळ परिश्रम घेतात. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष दाखवत छत्तीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर शिवीगाळ करत जीव मारण्याची धमकी देण्यात आली. सदर घटना मानवत तालुक्यातील गावात घडली. या प्रकरणी तेवीस सप्टेंबर रोजी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की आरोपी सदानंद मोरे यांनी लग्नाचे आमिष दाखवून संबंध ठेवले. यात पीडितेला मुलगा झाला. त्यानंतर आरोपी जगन्नाथ मोरे व एका महिलेने पीडितेच्या तुझे दोन लग्न झाले आहे, आम्ही तुला स्वीकारणार नाही, तुझा आमच्या संपत्तीवर डोळा आहे असे म्हणत तुझा खून केलेला बरा असे म्हणत शिवीगाळ करत जीव मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी आरोपी विरोधात मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे करत आहे. झाडे लावून झाडे जगविणे हे महत्त्वाचे. पोलीस उपविभागीय अधिकारी बेनिवाल. जिंतूर पोलीस स्टेशन व झाड फाउंडेशनच्या वतीने नेमगिरी संस्थान परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. या अनुषंगाने पाचशे वृक्ष लागवड करण्याचा संकल्प घेण्यात आला आहे. पर्यावरण जोपासणे आज काळाची गरज आहे. झाडे लावा, झाडे जगवा व जीवन वाचवा, तसेच झाडे जगविण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी बेनिवाल यांनी यावेळी बोलताना सांगितले. कार्यक्रमास ज्ञानपासक महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीधर भोंबे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, नेमिनाथ जैन मंदिर प्रतिष्ठान अध्यक्ष वीरकुमार सावजी यांची प्रमुख उपस्थिती होती. वृक्ष लागवड कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, जिया खान पठाण, अमित शिराडकर, प्रकाश अकमार यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. जिंतूर पालिकेच्या जन्ममृत्यू विभागाच्या गालथान कारभारमुळे नागरिक त्रस्त. जिंतूर येथील नगरपालिका कार्यालयातील जन्ममृत्यू विभागामध्ये जन्ममृत्यू प्रमाणपत्र काढण्यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. पालकांना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामासाठी व इतर कामासाठी हे दाखले महत्त्वपूर्ण झाले आहे. परंतु जिंतूर नगरपालिकामधील ह्या विभागातील कर्मचारी नागरिकांना खूप त्रास देत आहे. योग्य मार्गदर्शन न करता उडवाउडवीचे उत्तर देतात. त्याकरिता जिंतूर येथील सामाजिक कार्यकर्ते सय्यद फेरोज सय्यद मोईन यांनी आज दिनांक पंचवीस सप्टेंबर गुरुवार रोजी जिंतूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नेमिनाथ दंडवते यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे व नागरिकांना चकरा मारण्याचा त्रास कमी करावा याबाबत निवेदन देण्यात आले. निवेदनात त्यांनी असा उल्लेख केला की जन्ममृत्यूच्या नोंदी घेताना नावात पत्ता, जन्मतारखामध्ये अनेक चुका केल्या जातात व वेळेवर दाखले दिले जात नाही. संबंधित कर्मचारी टेबलवर बसत नाही. साहेब बाहेर गेले, उद्या या किंवा परवा या, नेट चालत नाही, लिंक बंद आहे, अशा अनेक प्रकारचे निमित्त लावून विनाकारण नागरिकांना चकरा मारण्यास भाग पाडतात. हे सर्व प्रकार तत्काळ बंद करावे, नसता लोकशाही मार्गाने जिंतूर नगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर सय्यद फेरोज सय्यद मोईन, जमील अहमद अन्सारी, सतीश बबन पहारे, अलीम युसुफ खान पठाण, भगवान लक्ष्मण चव्हाण, मोहम्मद याहिया, ए आर शेख यांच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलू शहरात चिडीमार पथक स्थापन करून अल्पवयीन जोडप्यावर कारवाईची मागणी. सेलू शहरात चिडीमार पथक स्थापन करून अल्पवयीन जोडप्यावर कारवाई तसेच सेलू शहरातील बसस्थानकावर कायम एक पोलीस कर्मचारी तैनात करण्याची मागणीचे निवेदन आज दिनांक पंचवीस सप्टेंबर गुरुवार रोजी सेलू पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू शहर व परिसरात शाळा, महाविद्यालय, अभ्यासिका या ठिकाणी छेडछाडीचे प्रमाण खूप वाढले आहे. त्यामुळे मुलींना त्रास होत आहे. सध्या नवरात्र असल्यामुळे महिला व तरुणी दर्शनासाठी व दांड्यासाठी जात आहे, त्यांना पण टवाळखोरांचा त्रास होत आहे. तसेच सेलू व परिसरात अल्पवयीन जोडप्यांचे प्रमाण वाढल्यामुळे शाळेतील लहान मुलावर वाईट परिणाम होत आहे. या गोष्टीमुळे भांडण्याचे प्रकार घडत आहे. भविष्यात एखादी मोठी घटना घडू नये यासाठी तत्काळ टवाळखोरांचा व अल्पवयीन जोडप्यांचा बंदोबस्त करण्यात यावा. सेलू बसस्थानक व परिसरात छेडछाडीचे प्रकार खूप वाढले आहेत, त्यामुळे सेलू बसस्थानकावर कायम एक पोलीस कर्मचारी ठेवण्यात यावा. तसेच या टवाळखोरांना कडक शासन करण्यात यावे, नसता लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा जयसिंग शेळके, कृष्णा पडघन, अक्षय सोळंके, गणेश शेवाडे, पठाण लालू खान, आकाश इघवे, गोविंदा गायकवाड, एकनाथ जाधव यांच्या वतीने देण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.